Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर लाल रंग फेकून त्यांची विटंबना केल्याचा प्रकार मुंबईच्या शिवाजी पार्क परिसरात घडला आणि यानंतर या परिसरात आणि एकूणच मुंबईमध्ये मोठा तणाव निर्माण झाल्याची परिस्थिती पाहायला मिळाली. या घटनेनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आणि Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याची साफसफाई करण्यात आली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर संबंधित परिसरात पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवलाय. या घटनेतील दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात येत असून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा आक्रमक होत घटनास्थळावरील सर्व सीसीटीव्ही चेक करून 24 तासांच्या आत दोषींना अटक करण्याची मागणी केली आहे. पण Meenatai Thackeray नेमक्या कोण आहेत, ठाकरे कुटुंबामध्ये त्यांचं योगदान काय आहे? तर शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मीनाताई ठाकरे या पत्नी होत्या. Meenatai Thackeray यांचा जन्मदिवस म्हणजे 6 जानेवारी हा ममता दिन म्हणून साजरा केला जातो. बाळासाहेब ठाकरे यांच्या झंझावाती राजकारणात मीनाताईंचा मोलाचा वाटा होता. मीनाताईंचं मूळ नाव होतं सरला वैद्य. मीनाताईंचा विवाह 13 जून 1948 साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी झाला. पण बाळासाहेब ठाकरे जरी सक्रिय राजकारणात सहभागी असले तरी Meenatai Thackeray मात्र कोणत्याही प्रकारे राजकारणात सक्रिय नव्हत्या. पण असं असताना सुद्धा शिवसेनेच्या संपूर्ण उभारणीमध्ये आणि संघटनेमध्ये अप्रत्यक्षपणे Meenatai Thackeray यांचा महत्त्वाचा आणि मोठा वाटा होता. फक्त शिवसेनेच्याच नाही तर संपूर्ण ठाकरे कुटुंबाच्या बांधणीमध्येही Meenatai Thackeray यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्या झंझावाती राजकीय प्रवासात व्यस्त असताना संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी Meenatai Thackeray यांनी सक्षमपणे पार पाडली. मात्र 15 सप्टेंबर 1995 साली मीनाताई ठाकरेंचं निधन झालं, ज्यामुळे ठाकरे कुटुंबांसोबत संपूर्ण शिवसेना पक्षालाही हा मोठा धक्का बसला. मात्र Meenatai Thackeray यांच्या पुतळ्याची झालेली विटंबना ही नव्या राजकीय वादाला तोंड फोडणारी घटना आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून याचा निषेध व्यक्त करत असताना शिवसेनेच्या स्वाभिमानावरचा हा हल्ला आहे असं म्हणण्यात आलंय. पण सर्व शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलं असून दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल असंही सांगण्यात आलंय. पण काहीही असो, घटना नव्या राजकीय वादाला तोंड फोडणार ही शक्यता नाकारून चालणार नाही. या सगळ्या घटनेबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila follow करायला विसरू नका.